मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा गेल्या चार वर्षात साडेसहा हजार कोटी रुपयांची विकास कामं केली आहेत. त्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता सांगेल त्या पक्षातून मी निवडणूक लढवणार असून आपला विजय निश्चित आहे, असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली इथं विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ठिकपुर्ली इथल्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी आणि दलित वस्तीकडील रस्त्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी दहा लाख रुपयांचा निधी दिला होता. त्याचा शुभारंभ खासदार धनंजय महाडिक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदूराव चौगले, स्वाभिमानीचे अजित पवार, राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रल्हाद पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. गावाला भरीव निधी दिल्याबद्दल ठिकपुर्ली ग्रामस्थांनी खासदार धनंजय महाडिक यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढली. यावेळी बोलताना खासदार महाडिक म्हणाले, मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला लोकसभेत काम करण्याची संधी दिली. या संधीचं मी सोनं करत असून लोकसभेत अनेक तारांकित प्रश्न मांडले, अनेक प्रश्नांची सोडवणूक केली आहे. Kolhapur ची विमानसेवा, कोकण रेल्वे, बास्केट ब्रिज यासारखे महत्त्वपूर्ण प्रकल्प मार्गी लावले आहेत. यापूर्वीच्या खासदारांनी काय केलं आणि मी करत असलेलं काम याची तुलना केल्यानंतर अनेक जण समाधानी असल्याचं त्यांनी सांगितलं. धनंजय महाडिक युवा शक्ती आणि भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून हजारो नागरिक जोडले गेले आहेत, त्यामुळे पुढील काळात विजय निश्चित असल्याचं खासदार महाडिक म्हणाले. जनता ठरवेल त्या पक्षातून निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
ज्यांचा हातभार आपण लावत नाही, ज्यांना घराचे प्रपंच लोक सांभाळत नाही, अशा साडेचार हजार महिलांपर्यंत शेळ्या वाटल्या. परवा सुद्धा तुम्ही पेपरला वाचला असेल, परवा सुद्धा एका गावात जाऊन शेळ्या देऊन आले. म्हणजे असे अनेक प्रकल्प आमचे ते सामाजिक काम चालू आहे. भीमा कृषी प्रदर्शनासारखा मोठा उपक्रम मला वाटतं तुमच्या गावातल्या प्रत्येकाने बघितलाच असेल. शेतकऱ्यांच्यासाठी मला सगळ्या काय नडलंय, धनंजय महाडिकाला कृषी प्रदर्शन घ्यायचं, लाखो कोटी रुपये त्याच्यावर खर्च करायचे, मला काय त्यातून उत्पन्न मिळतं का? माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्याला नवीन तंत्रज्ञान आत्मसात झालं पाहिजे, ही इच्छाशक्ती. आणि ते तेरा चौदा वर्षापूर्वी सुरू केलं, आज चौदा वर्ष त्याचं झालं. दही अंडी असेल, महिलांच्या झेंबाफोडी स्पर्धा असतील, आरोग्य शिबिर असतील, नेत्र शिबिर असतील, महिलांसाठी प्रशिक्षण असेल आणि हे ह्याचे काय आम्हाला कमेंट नाही आहे, पण याचा गर्व नक्की आहे की एवढं काम आपल्या हातून होतंय, समाजासाठी होतंय, लोकांच्यासाठी होतंय, सामान्यांच्यासाठी होतंय. ही आणि युवक फळी, युवकांची फळी या निमित्तानं जोडली गेलेली आहे, महिलांची फळी या निमित्तानं जोडली गेली आहे आणि चांगलं काम होतं. हे असंच काम करणं हे समाजाला अपेक्षित आहे. चांगला कसल्याला पैलवान आहे, चांगलं काम केलेलं आहे, चांगलं पेरलेलं आहे, ते चांगलंच उगवणार मला माहिती आहे.
दरम्यान पोलीस पाटीलपदी निवड झाल्याबद्दल सीमा कांबळे यांचा खासदार महाडिक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हिंदूराव चौगले यांनीही खासदार महाडिक यांच्या रूपानं धडाडीनं काम करणारं नेतृत्व मिळाल्याचं नमूद केलं. यावेळी माजी सरपंच चंद्रकांत संकपाळ, दिलीप पाटील, सरपंच लता कांबळे, सुनील चौगले, बापूसो चौगले, विश्वास पाटील, रणजित पाटील, सुरेश भोई, अजित पोवार, पी डी चौगले, विजय जाधव, शिवाजी कांबळे, सम्राट डोंगळे, दिलीप पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.